काय नाव? त्यांच्याबद्दल जेवढं कमी बोलाल तेवढं चांगलं. प्रिन्स म्हणतात तिथं, प्रिन्स. पण जाऊ द्या, काही झालं तर एकजुटीने आपल्याला आपल्या या चिन्हाच्या पाठीमागे भक्क भक्कमपणे तिथं उभं राहायचंय. उजनीच्या पाण्याचं नियोजन हे आपण सर्वांनी बघितलंय. जेव्हा केव्हा भाजप येतं सोलापूरला पाण्याची जरूरत नसताना सुद्धा तिथं पाणी सोडलं जातं आणि उन्हाळ्यामध्ये आज आपण सर्वजण अडचणीत आलेलो आहे. अहो काय भाजपचे नेते मला भेटतात आणि काय म्हणतात माहितीये की आम्हाला शेतकऱ्याच्या बाबतीत काही टेन्शन नाही. मी म्हणलं का रे बाबा? ते म्हणतात काय आम्ही वर्षाला त्यांना सहा हजार रुपये देतो. मी म्हणलं म्हणजे काय? अरे मतं विकत घेतल्यासारखेच आहे. मी शेतकऱ्यांना विचारतो, तुम्हाला जर सहा हजार रुपये मिळत असतील तर तुमचं मत काय भाजपने विकत घेतलंय का? घेतलंय का? अरे तुमचा स्वाभिमान काय विकण्यासारखा आहे का आपला? अरे हे म्हणतात सहा हजार दिले म्हणजे आम्ही विकत घेतलं. अहो आमच्या कांद्याला जर वीस रुपये भाव मिळाला असता, प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये किती टन कांदा काढतो सांगा एकरी? किती टन? पंधरा ते वीस. त्याला जर दहा रुपये मिळाले ते दीड लाख होतात, वीस रुपये मिळाले तरी ते तीन लाख होतात, तीस रुपये मिळाले साडेचार लाख रुपये होतात. अहो आमच्या कांद्याला जर भाव दिला असता तर आम्ही लाखोत खेळलो असतो. तुम्ही सहा हजार रुपये देताना आम्हाला म्हणता लय भारी. दुधाची काय परिस्थिती आज? किती भाव आहे दुधाचा? किती परवडणार का एकवीस बावीस तेवीस रुपये मध्ये? हे भाजप कुणी आपला विचार करत नाही. ह्यांना फक्त नेत्याचं पडलेलं आहे आणि ह्या नेत्यांना फक्त स्वतःच पडलेलं आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की काही झालं तरी आपल्याला या मतदारसंघातून, या महाराष्ट्रातून भाजपला हद्दपार करायचं आहे. करायचं का नाही करायचं? कारण का काय नेत्यांना जेलपेक्षा भाजप बरं असं वाटतं आणि आपल्या सर्वांना काय करायचं तर भाजपला हद्दपार करायचंय. करायचं ना? मग मी जी घोषणा देतो त्याला फक्त पाठिंबा आपण सर्वांनी द्यायचा. रामकृष्ण हरी. नाही नाही, आवाज मोठा पाहिजे, आवाज. रामकृष्ण हरी. पुढून आवाज येतोय, मागून आवाज येत नाही. रामकृष्ण हरी. आपकी बार भाजप तडीपार, आपकी बार. चला, हे तुमचं वातावरण बघितल्यानंतर मला असं वाटतंय की आपल्या तुतारी या चिन्हाला आपल्या या तालुक्यातील लोकसभेसाठी कमीत कमी पन्नास हजाराची लीड मिळेल. किती मिळेल? करमाळा तालुक्यातून या लोकसभेसाठी फक्त विधानसभा मतदारसंघ घेतला तर कमीत कमी किती लीड मिळणार? मागच्यांना विचारतो किती लीड मिळणार?
पन्नास हजार देणार का नाही देणार? अहो हे पाचव्या सरकारला घरी बसवायचं का नाही बसवायचं? अहो समाजाला सुद्धा या सरकारने तिथं गंडवलंय, मराठा समाजाला गंडवलंय. अहो मराठा आरक्षण जेव्हा आपल्या काळामध्ये दिलं होतं तेव्हा सोळा टक्के दिलं होतं. आणि मग या एक नेता आहे, काय नेत्याचं नाव भाजपचा, फडणवीस साहेब, त्यांचा एक कार्यकर्ता आहे सदावर्ते, सदावर्ते बरोबर ना? सदावर्ते फडणवीस साहेबांना काय म्हणतो? देव माणूस आहे आमचा, देव माणूस. अहो फडणवीस साहेब, तुमचा तो कार्यकर्ता सदावर्ते त्यावेळेस सुद्धा मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेला होता आणि तिथं कोर्टात जाऊन आरक्षण हाणून पाडलं होतं. आता सुद्धा या सरकारने हे आरक्षण दिले. कोण गेले कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधात? त्याच फडणवीस साहेबांचा हा पिट्टू. आता मग हे फडणवीस साहेब डबल भूमिका का घेतात? बारामतीला एक मोठं आंदोलन झालं होतं दोन हजार एकोणीस ला, चौदा ला. काय आंदोलन होतं ते? सामान्य लोक आपल्या हक्कासाठी, आरक्षणासाठी धनगर समाजाचे तिथं बसले होते का नव्हते? तिथं कोण येऊन भाषण केलं होतं? devendra fadnavis साहेब येऊन काय बोलले होते? पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो धनगर समाजाला. दिलं का हो? अहो ह्यांना काय पडलं नाही. समाजा समाजामध्ये वाद निर्माण करायचा, त्याच्यावर राजकीय पोळी भाजायची, बस एवढंच यांना जमतं. सामान्य लोकांचं काही पडलेलं नाही. त्यामुळे सामान्य लोकांनी हे इलेक्शन ताब्यात घेऊन काय केलंय तर भाजपला हद्दपार करण्याचा निर्णय तिथं घेतलाय आणि तोच निर्णय या तालुक्यातून सुद्धा तुम्ही सर्वजण घ्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्ही.